आजच्या या मैदानासाठी फायनल साठी एकूण सात गाड्या पळाल्या त्यामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला सात नंबरचे डरले ढरले आज क्रमांक एक वर धरलेली गाडी कैलासवाशी गुलशन मुलानी वडगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अमर माने सागर मोरे दुधुष्कर वाडीकरांचा शंभू पळाला आणि त्या जोडीला सिद्धराज नंदराज सिद्धेश्वर नंदराज मुंगाजी औले पनवे झेंडा पंच मुलानी वडगाव आणि दादा उभाळे यांचा जेलर पळाला जेलन आणि शंभू आजच्या भव्य देव मैदानामध्ये दे सातव्या नंबर साठी पात्र गेले नजीर ड्रायवर वडगाव जयराम स्वामीकरांनी आजच्या या मैदानातील सहा नंबर चा मानखरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी भोजलिंग प्रसन्न कुमारी ऋतिका तुकाराम झिम्मल गंगोती या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली श्रुतिका तुकाराम जिमल गंगोतीकरांचा बिवड्या चौसष्ट अठ्ठावीस पडाला आणि त्याच जोडीला रा, प्रेमसिंग राजपूत छत्रपती संभाजीनगर कर आजच्या लक्षा भव्य देवा मैदानामध्ये सहाव्या नंबर साठी पात्र केले निखिल डायव्हर वाटेगावकरांनी गावकरांनी चोराडकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पंचम क्रमांकाचे मानकर ढरले आज क्रमांक चार वर धावले गाडी श्री सदगुरु सद्गुरु बाळवा सागर सागरशेठ कटरे कटरेवाडी आनंद या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली माणिक माणिकसेठ गायकवाड मथुरा पार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला सागरसेठ कटरे कटरेवाडी घानंद आराधनाबार करसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा बव्या पळाला बब्या आणि अर्जुन आजच्या भव्य देवा मैदानामध्ये दे। पाचव्या नंबर साठी पात्र गेले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी चार नंबरचा मानकरी ठरला चौथा क्रमांक पटकावला आज क्रमांक तीन वर धावली गाडी दारातल्या दारात कैलासवासी संजय शामराव जगदा काका शिरवडे श्रेयश विकास शेठ वेता सुरली या गाडीचा चौथा क्रमांक आला गा। सुंदर अशी गाडी पळाली कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे आणि श्रेयस विकास शेठ वेता सुरलीकरांचा निशान पळाला आणि त्याच्या जोडीला प्रदिप नाना सुरे कराड जय बजरंग प्रसन्न मोहन सिन्नर पीएसआय दीपक शेठ करमाने यांचा दिवाण्या पळाला दिवाण्या आणि निशान भव्य चौथ्या पात्र केले वाघवाडीकरांनी तीन आणि दोन साठी अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली पाच आणि दोन्ही ही साइडने ठिकाणी कॅमेराचा अवलंब केला आणि त्यामध्ये दोन गाड्याने ठिकाणी वाहून बक्षीस द्यायचं ठरवलं त्यामध्ये दोन आणि तीन ला ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील आणि बक्षीस हे विभागून दिलं जाईल त्यातली पहिली गाडी आहे ताज क्रमांक दोन व झालेली गाडी अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साथ नाथ आणि काशी सुंदर अशी गाडी पळाले अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज पळाला काशी आणि नाथ हे आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन मध्ये सामन्याचे मानकरी दुसरी गाडी सामन्यातली तास क्रमांक सात वर धावलेली गाडी खंडोवा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलडोन बुध ही गाडी या ठिकाणी दोन आणि तीन साठी विभागूंचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी पळाली आशुतोष अजय जाधव कलडोन विठ्ठल नाईवर बुधकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला आरोही मोहन देडगे नांदेड सिटी नांदेड सिटीकरांचा शास्त्री फळाला शास्त्री आणि त्याच्या आजच्या भव्य देवा मैदानामध्ये दे दोन आणि तीन साडे सावण्यामध्ये पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांनी आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं या मैदानाचे आयोजक बापू बापूसेठ पिसाळ नंद्या ग्रुप पंधरा पंचावन्न चोराडे आयोजित भव्य आणि दिव्या अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला ताज क्रमांक सहा वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला स्वर्गीय हिंद केसरी रुद्रराज चौऱ्याणव पंचानव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी यांच्या नावावर तीन अशी वाजमावलो बऱ्याच दिवसानंतर मालकाची प्रतिक्षा संपली आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाले सुंदर अशी गाडी पळाली शौरवीर संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओघलेवाडी आणि सोनूशेठ भोपटराव कडावकर जात यांचा सिकंदर पळाला आणि त्याच वेळेला राधेंडे दीपक सेठ पाटील शिरले उरवाड ध्रुवा सेठ शेठ पाटील सरपंच ग्रुप नवपणा आणि विशाल मने शिरवेकरांचा मेहरण पडला मेहरबान आणि सिकंदर आजच्या चोरडेकरांच्या भव्य देवा मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केले सोन्या ड्रायव्हर करीर खेडकरांनी विजेत्या सरोबर गाडी मालकांचा चालकांचा समस्त चाहत्यांचा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद